अमरावती शहरात बांबू उद्यान तर दुसरीकडे स्वर्गीय हरिभाऊ कलोती उद्यान हे दोनच मुख्य आणि सर्वात मोठे उद्यान म्हटले जात होते. मात्र वडाळी नाकाजवळ असलेले स्वर्गीय हरिभाऊ कलोती उद्यानाला कोणाची नजर लागली का असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. कोरोना काळापासून ही उद्यान कुलूपबंद अवस्थेत पडले आहेत. उद्यानात एकेकाळी शहरातील शेकडो पर्यटकांची गर्दी होत होती. आता मात्र उद्यानाला कुलूप लागले असताना पर्यटकांची धाव बांबू उद्यानाकडे होत आहे. याआधी सुद्धा प्रशासनाने लाखो रुपये या उद्यानाला खर्च केले होते. मात्र आता परिस्थिती जैसे थे तशीच दिसून येत आहे. त्या उद्यानात झाडे झुडपे वाढलेली असून जंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. येथील उद्यानाला 2 दिवसाआधी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी नुकतीच भेट दिली होती. अशात आता स्वर्गीय हरिभाऊ कलोती या उद्यानाला पूर्वीसारखे दिवस येणार का हे आता समोर पाहावं लागणार आहे.
अमरावती जिल्हावासियांकरिता अमरावती शहरात वडाळी परिसरात वसलेलं हरिभाऊ कलोती हे उद्यान गेल्या अनेक वर्षापासून वसलेलं होतं. मात्र आता याच उद्यान वेगळीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. थंड बस्त्यात बंद पडलेलं हे उद्यान पाहत आहात, थेट दाखल झालेलं आहेत. हरिभाऊ कलोती वडाळीच्या उद्यानामध्ये झाडे झुडपंसुद्धा वाढलेले आहेत. पर्यटकांनी आता या उद्यानाकडे पाठ दाखवलेली आहेत, गेट बंद आहेत, त्यामुळेच आता पर्यटक कसे येणार हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. कोरोना काळापासून उद्यान बंद पडल्याची माहिती आपण सुद्धा या ठिकाणी वृत्तांत पाहिलेला आहेत आणि आता पुन्हा याच उद्यानाचा थेट दृश्य पाहण्याकरिता आम्ही दाखल झालो आहेत. पावसाचे दिवस, संततधार पाऊस पडत आहेत. याच संततधार पावसामध्ये थेट हरिभाऊ कलोती उद्यान बंद पडलेल्या उद्यानाचे थेट दृश्य पाहत आहात. तत्कालीन मंत्र्यांनी या निधीकरिता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली होती, ही माहितीसुद्धा समोर येत आहेत. आता नुकत्याच मनपा आयुक्त सौम्या शर्मा या आपल्या पथकासह या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. त्यांनी सुद्धा पाहणी केली आणि सौंदर्यीकरणाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये एकमेव दोनच उद्यान आहेत, एकीकडे बांबू उद्यान तर दुसरीकडे हरिभाऊ कलोती उद्यान. आता हरिभाऊ कलोती उद्यान पुनर्तः सुरुवात होणार का, पर्यटकांची गर्दी होणार का, हे आता समोर पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन सागर ताळीसह मी अजय शृंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, अमरावती.